नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन यूट्यूब चॅनलमध्ये चक्रव्यूह या. मी सावकार वाळून पाटील आपलं सर स्वागत करीत आहे. आत्ताच आठ दिवसापूर्वी राहुल सोलापूरकर, तुम्हाला माहिती आहे का? विष्णुबाळा पिक्चर पाहिला तुम्ही? हे बघा, हा तो राहुल सोलापूरकर बघितलं? हा, त्याला फार मानलं आपण. आणि ह्यांना याला हे नट आहेत ना, त्यांना भरपूर पैसा कमवून दिला महाराष्ट्राने आणि पूर्ण डोक्यावर घेतलं महाराष्ट्राने यांना. महाराष्ट्रातील जनता असून यांना मराठी जे कलाकार आहेत त्यांना पूर्ण डोक्यावर घेतलं. पण यांनी लाज सोडली, लाज अक्षरशः. त्यांनी एका पॉडकास्टमध्ये काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे का? ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या आग्रहून सुटका झाली आणि सुटका झाल्यानंतर त्यांनी असं विधान केलं का औरंगजेबाच्या बायकोला लाच दिली शिवाजी महाराजांनी. औरंगजेबाच्या बायकोला लाच दिली म्हणून शिवाजी महाराज सुटले. शिवाजी महाराज हे काय आजचे बच्चे नव्हते लाच देण्यासाठी. त्यांनी अक्षरशः आज हग म्हणजे हग डे आहे आणि त्या डेच्या दिवशी तुम्ही शाहिस्ते खानला विचारा शिवाजी महाराजांनी त्याची कशी वाट लावली, बोटं तोडली, काय केलं. आणि शिवाजी महाराज लाच देण्याइतके एवढे सोपे नव्हते, एवढं त्याला राहुल सोलापूरकरला वाटलं पाहिजे. आणि आज यवतमाळमध्ये राहुल सोलापूरकरच्या विरोधात तक्रार दाखल झाली. तक्रारीमध्ये अशा तक्रारी पूर्ण महाराष्ट्रात व्हायला पाहिजे दाखल, कारण ह्या नीच माणसाला कळालं पाहिजे शिवाजी महाराज हे काय लुच्चेपुच्चे नव्हते. त्यांनी या महाराष्ट्रात शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर आज प्रत्येक महाराष्ट्रातील मंदिरावरती तुम्हाला कळस दिसला नसता. त्यांना प्रत्येक महाराष्ट्रामध्ये कळस दिसला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर कळस दिसला नसता. आणि प्रत्येक त्या कळा म्हणजे तुम्हाला मस्जिद दिसली असता, मस्जिद म्हणजे प्रत्येक आज कोणत्या तरी एका लेखकाने लिहून ठेवलं आहे, जर माझे राजे अजून शंभर वर्ष जगले असते तर प्रत्येकाच्या घराला सोन्याचं दार असतं. हे राहुल सोलापूरकरला विचार म्हणजे विचारायला पाहिजे का नीच माणसा, तुला कळायला पाहिजे का तू एवढं नीच बोलतो आणि तुझी बुद्धी किती का, आणि तुला ह्या महाराष्ट्राने एवढं प्रेम दिलं, तुझ्या चित्रपटावरती एवढं प्रेम केलं, लोक अक्षरशः तहान भूक विसरून कष्टाचा पैसा कमवून तुझं चित्रपट बघायला येतात आणि तू एवढं नीच ह्या माणसा म्हणजे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलतोय, तुला काहीतरी लाज पाहिजे की. हां, तुझी लायकी किती, तू बोलतो किती, याची तर तुला अक्कल पाहिजे ना. म्हणून माझ्या महाराजांविषयी जो जो माणूस इथून पुढे या महाराष्ट्रात बोलेल ते कोणतीही गैर केली जाणार नाही त्या माणसाची. आणि तुला हेच सांगणं आहे, तू आता त्यांनी म्हणजे परवा दिवशी माफी मागितली नाही का, मी जे बोललो ते चुकीचं केलं, असं केलं, तसं केलं. अरे माझा राजा हा लाच देण्यापुरता मारीत नव्हता रे. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली. तो एवढा लुच्चापुच्चा नव्हता. एवढे त्याने किल्ले जिंकले, एवढं महाराष्ट्राच्या बाहेर पण किल्ले आहेत, गुजरातमध्ये किल्ले आहेत, एम पीमध्ये किल्ले आहेत, प्रत्येक ठिकाणी किल्ले आहेत महाराजांचे. ते लाच देण्यापुरते एवढे भेंचत नव्हते तुझ्यासारखे, आणि म्हणून तू त्यांच्याविषयी असं बोलतोय. तू माझं तर म्हणणं आहे, हा सोलापूरकर जिथं दिसेल ना त्याला धुवा धरून चांगलं आहे ना, धुवून काढा त्याला. आणि मारा दुसरा आपला एपिसोड त्यांच्याविषयी उद्या मी बोलेन त्याबद्दल, पण ह्या माणसाने फार नीच बोललं आहे मित्रांनो. तरी तुम्ही जिथं जिथं दिसेल ना त्याच्याविषयी कंप्लीट करा. धन्यवाद.